Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. या प्रकरणातील मुख्य आरोपीसह इतर 2 आरोपींना पुणे पोलिसांनी अटक केल्याचं कळतंय. याआधीच या हत्या प्रकरणात ज्यांचं नाव वारंवार चर्चेत घेतलं जात होतं ते म्हणजे Walmik Karad याने खरं तर CID पोलिसांसमोर पुण्यात आत्मसमर्पण केलं होतं. त्यानंतर मुख्य आरोपी Sudarshan घुलेसह Sudhir Sangle आणि कृष्णा आंधळे या आरोपींचा शोध सुद्धा घेतला जात होता. त्याविषयीचं प्रसिद्धी पत्रकही पोलिसांनी जारी केलं होतं. त्यामुळे Beed सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी Sudarshan घुलेसह Sudhir सांगळेला अटक करण्यात आली आहे. पुण्याजवळून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Beed जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी ही माहिती दिली आहे. तर यातला एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार असल्याचं त्यांनी सांगितलंय. खरं तर मस्साजोग येथील ग्रामस्थांनीही फरार आरोपींच्या अटकेसाठी जलसमाधी आंदोलन केलं होतं. त्यानंतर पोलिसांनी सुद्धा 15 दिवसातच कारवाईचं आश्वासन दिलं होतं. अखेर आठवड्याभराच्या आत पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळतेय. तरी आता या हत्या प्रकरणात आणखी काय धागेदोरे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.